Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा वेगवान आढावामध्ये. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांची आज ईडी चौकशी होणार असून हेमंत सोरेन यांनी ईडीकडून चौकशीसाठी समन्स देण्यात आली असून त्यांची आज दुपारी एक वाजता चौकशी होणार आहे. ईडी पथकाने सोमवारी हेमंत सोरेन यांच्या निवासस्थानी छापेमारी केली, मात्र त्यावेळी सोरेन तिथे उपस्थित नव्हते. हेमंत सोरेन मागील चाळीस तासांपासून गायब आहेत. त्यानंतर आता ते ईडी समोर हजर होणार असल्याची माहिती असून दरम्यान चौकशीनंतर हेमंत सोरेन यांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते असं सांगितलं जात आहे. सोमालियाच्या समुद्र चाचांनी अपहरण केलेल्या अल नईम आणि एफ व्ही इमाम या दोन इराणी मच्छीमार नौकांची भारतीय नौदलाने सुटका केली. दोन दिवसात दोन इराणी मच्छीमार नौकांचे अपहरण झालं होतं. नौदलाच्या I N S Sumitra या युद्धनौकेने या दोन्ही नौका यशस्वीरित्या सुटका केली. अल नईमवर एकोणीस पाकिस्तानी खलाशी होते तर इमामवर सतरा इराणी खलाशी होते. मराठा आरक्षणाच्या बाबतीत मोठी बातमी समोर येत असून सरकारने मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या अध्यादेशाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले असून ओबीसी संघटनांकडून हे आव्हान देण्यात आले आहे. या अध्यादेशातील सगळे सोयरे आणि गणगोत यांच्या प्रतिज्ञापत्राद्वारे कुणबी दाखले देण्यासाठी काढण्यात आलेल्या सव्वीस जानेवारीच्या मसुद्यावर आक्षेप घेत ओबीसी संघटनेंनी न्यायालयात धाव घेतली असून त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा मुद्दा आणखीनच तापण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात अनेक परिसरात सध्या बिबट्याचा वावर वाढत चालला आहे. आतापर्यंत बिबट्याने शिकार करून जनावरांना फस्त केलं पाहायला मिळालं. अनेकांच्या पाळीव कुत्र्यांवरही हल्ला केल्याच्या घटना आतापर्यंत अनेकदा समोर आल्या आहेत. मात्र पिंपरी चिंचवडच्या मुळशीमधील कासारसाईमध्ये एका घराच्या अंगणात बिबट्या शिरला. त्यावेळी त्या घराच्या अंगणात बसलेल्या पाळीव कुत्र्याने बिबट्याला पळवून लावलं. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आमदार बाबर यांच्या निधनाने आपण खऱ्या अर्थाने शिवसेनाचा समाजकार्याचा वसा चालविणारा एक अतिशय प्रभावी असा लोकप्रतिनिधी गमावला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या लोकभावना व्यक्त केल्या आहेत. अनिल बाबर यांच्यावर शासकीय इतमाम अंत्यसंस्कार करण्याची सूचना प्रशासनाला देण्यात आली आहे.
वेगवान आढावामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लागोपाठ येणाऱ्या तीन पश्चिमी झंझावाताच्या साखळीतून संपूर्ण उत्तर भारतात सध्या असलेले धुके आणि बर्फवृष्टीबरोबरच पावसाची शक्यताही निर्माण झाली असून या प्रभावाने विदर्भासह महाराष्ट्रात चार फेब्रुवारीपर्यंत थंडी वाढवण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातही दिवस रात्री तापमान सरासरी किंवा खाली राहण्याचा अंदाज आहे. तर उद्या एक जानेवारीला गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळणार असल्याचा अंदाज नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवला आहे. पुण्यात सध्या बलात्काराचं प्रमाण सातत्याने वाढताना दिसत आहे. त्यातच एक संतापजनक घटना समोर आली आहे. वाढदिवसाचा केक कापण्याचा बहाणा करून पंधरा वर्षीय मुलीला निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर दोन तरुणांनी लैंगिक अत्याचार केला. पुण्यातील मांजरी परिसरातील नदीपात्रात ही घटना घडली असून या घटनेने सगळीकडे संताप व्यक्त केला जात आहे. राज्यात लवकरच बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षांना सुरुवात होणार आहे. मात्र त्या आधीच प्रात्यक्षिक परीक्षांवर बहिष्काराचं वादळ घोंघवत असून महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था संचालक महामंडळाने बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षांवर बहिष्कार घातला. या परीक्षांसाठी साहित्य बोर्डाकडून घेण्यात आणि प्रात्यक्षिक परीक्षांसाठी सहकार्य करण्यास नकार दिला आहे. पुढील चोवीस तासात देशात काही भागात पावसाची शक्यता असून वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे देशाच्या हवामानात बदल दिसून येत आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार काही भागात पावसाची शक्यता आहे. दिल्ली, उत्तर प्रदेशामध्ये थंडीसह दाट धुक्याची चादर पाहायला मिळेल. राम मंदिराच्या उद्घाटनानंतर देशातून अनेक जगभरातून मोठ्या संख्येने भाविक उत्तर प्रदेशातील अयोध्येला पोहोचत आहेत. <clears throat> भाविकांच्या आणि व्यावसायिकांच्या सेवेसाठी केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाने महत्त्वाचा निर्णय घेतला असून एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून आठ शहरांमधून अयोध्येसाठी थेट विमानसेवा सुरू होणार आहे. वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.